या वर्षीचं नीटमध्ये कथित फसवणुकीचे प्रकरण संपलेलं नाही. आता काही पीडितांनी न्यायासाठी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षा म्हणजेच नीट योग्य प्रकारे घेतली जाते का? नीटचा निकाल लागून 4 दिवस उलटले, मात्र विद्यार्थ्यांमधील भ्रम अजूनही कायम आहे. लाखो मुलांना हे समजत नाही की NTAनं जाहीर केलेला निकाल अंतिम मानले जातील का, की पुन्हा परीक्षेसाठी सज्ज व्हावं. नेमकं काय आहे नीट परीक्षेचं संपूर्ण प्रकरण, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात aadhunik Kesari. नीट परीक्षेचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं आहे. कथित अनियमिततेसाठी पुन्हा तपासणीची विनंती करण्यात आली आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA ही neet UG परीक्षा आयोजित करणारी संस्था आहे, जी दावा करते की या वर्षी प्रश्नपत्रिका सोपी होती आणि जास्त विद्यार्थी परीक्षेत बसल्यामुळं निकाल खूप मोठा होता, त्यामुळं त्यात अनेक टॉपर्स होते. यावर्षी 67 विद्यार्थ्यांनी मिळून टॉप केलं. या विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाले आहेत. आजपर्यंत कधीही एवढ्या संख्येने मिळून इतक्या विद्यार्थ्यांनी टॉपर्स मिळवले नव्हते. 2021 मध्ये 3 विद्यार्थी टॉपवर गेले. साधारणपणे 1 किंवा 2 विद्यार्थी यात अव्वल ठरू शकतात, म्हणजे ते प्रथम क्रमांकावर दोघेही असू शकतात. सहसा असे 1, 2 किंवा जास्तीत जास्त 3 विद्यार्थी असतात. मात्र यावेळी 67 विद्यार्थ्यांनी मिळून टॉपर्स केले. नेमकं हे झालं तरी कसं? याचं काही कारण असं आहे की यावेळी भौतिकशास्त्राच्या पेपरमध्ये एवढी मोठी चूक झाली की एका प्रश्नाचे उत्तर 2 दिले गेले आणि दोन्ही प्रकारचे उत्तर NTAने ग्राह्य धरले आणि या कारणामुळे एका प्रश्नाचे उत्तर दिल्याने 44 टॉपर्स वाढले. वास्तविक NCERTच्या नवीन पुस्तकानुसार विद्यार्थ्यांनी दिलेलं उत्तर चुकीचे उत्तर होते.
यामध्ये पुस्तकात बदल झाला.
परंतु NCERTच्या मागील वर्षीच्या पुस्तकाच्या आवृत्तीत तेच उत्तर बरोबर होते. या प्रश्नाच्या उत्तराला आन्सर कीमध्ये आव्हान दिले गेले. 10,000 विद्यार्थ्यांनी हे आव्हान दिलं. NTAने आव्हान स्वीकारले आणि दोन्ही विधाने बरोबर असल्याचं सांगून पर्याय 4 निवडलेल्या विद्यार्थ्यांना पूर्ण गुण दिले. या परीक्षेत बहुविकल्पीय उत्तरे म्हणजेच मल्टिपल चॉईस आन्सर होते, MCQ होते. मग यामुळे एवढे विद्यार्थी टॉपर्स झाले का? यापूर्वी असं कधीच झाले नाही. कोणत्याही परीक्षेत आपल्या देशात असं घडलं नाही. NTA आता यावर प्रतिक्रिया नाही देऊ शकणार. आता दुसरं म्हणजे NTAच्या वागणुकीवर आणखी एक प्रश्न निर्माण झाला आहे की हरियाणातील झज्जरमधील एका परीक्षा केंद्रातून 8 टॉपर्स बाहेर आले आहेत.
हे वृत्त समोर आल्यानंतर काही पालकांनी हरियाणातील जिंद येथील अतिरिक्त आयुक्तांकडे चौकशीचे आवाहन केले आहे.
तक्रार करून
डॉक्टर कृष्णा शर्मा यांनी या प्रकरणाचा खुलासा केला. त्यांनी सांगितले की ज्या केंद्रातून 8 टॉपर्स आले आहेत त्या केंद्रातील विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होत असल्याचं ते सांगतात. NTAला ग्रेस मार्क देण्याचा अधिकार नाही असं डॉक्टर कृष्णा शर्मा यांचं म्हणणं आहे. यासाठी नाही समिती स्थापन केली, नाही हा निकष ठरवला की ग्रेस मार्क किती द्यायचे, कोणाला द्यायचे आणि याची लिमिट किती ठेवायची. तक्रार गंभीर असल्याचं अतिरिक्त उपआयुक्तांनी यावर सांगितलं आहे. आता अनेक विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं आहे की त्यांची संख्या इतकी कमी असू शकत नाही. या प्रकाराची सखोल चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं पुढे काय होणार हे समजत नसल्यानं विद्यार्थी नाराज आहेत. विचित्र मार्किंग पद्धतीमुळे संतप्त विद्यार्थी आज संभ्रमात आहेत. NTAच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की 2023 मध्ये उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही 20,38,596 होती, तर 2024 मध्ये यावर्षी उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही 23,33,297 झाली आहे. विद्यार्थ्यांची संख्या वाढल्याने गुण मिळवणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. वैद्यकीय परीक्षेवर प्रश्न उपस्थित होण्याची ही पहिली वेळ नाही. 9 वर्षापूर्वी नीटची स्थापना झाली नव्हती. ती All India Free Medical Test AIPMT असायची. मग नंतर NTAची स्थापना झाली आणि ही परीक्षा CBIने घेतली. इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या माध्यमातून फसवणूक होत असल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांना प्रश्नाची उत्तरे पाठवण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने त्याच वर्षी 15 जून रोजी परीक्षा रद्द केली. न्यायालयाने 4 आठवड्यात फेरतपासणीचे आदेश दिले. त्यानंतर 44 विद्यार्थ्यांची फसवणूक झाल्याचा युक्तिवाद सरकारतर्फे न्यायालयात करण्यात आला आणि अशा परिस्थितीत 6.30 लाख विद्यार्थ्यांना फेरतपासणी देता येणार नाही. यावर सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की एका विद्यार्थ्यालाही बेकायदेशीर फायदा मिळाला तर संपूर्ण परीक्षा प्रक्रियाच बिघडते. ही घटना 2015ची आहे. त्याचप्रमाणे विरोध थांबवण्यासाठी नंतर NTAची स्थापना करण्यात आली, परंतु आता 2024च्या निकालांनी हे प्रश्न पुन्हा उपस्थित केले आहेत की विशेषतः NTAच्या वर्तनावर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत की यावेळी झालेल्या विद्यार्थ्यांनी हे निकाल आणि नामांकन स्वीकारावे की पुन्हा परीक्षा द्यावी. सुप्रीम कोर्टाच्या निकालावरून काय होईल हे येत्या आठवड्याभरातच कळेल. पण आता वादग्रस्त नीटच्या परीक्षेवर राजकारण्यांनीही उडी घेतली आहे. काँग्रेसने चौकशीची मागणी केली आहे. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी वाड्रा यांनी ट्विट केले आहे की नीट परीक्षेचा पहिला पेपर फुटला होता. आता निकालातही घोटाळा झाल्याचा आरोप विद्यार्थी करत आहे. एका केंद्रातील 6 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाल्यानंतर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. विविध गैरप्रकरणंही समोर आली आहेत. दुसरीकडे निकालानंतर देशभरात अनेक मुलांची आत्महत्या केल्याचेही वृत्त आहे. हे अतिशय दुःखद आणि धक्कादायक आहे. लाखो विद्यार्थ्यांच्या आवाजाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे का? विद्यार्थ्यांना नीट परीक्षेच्या निकालातील फसवणुकीपासून वाजवी प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. या न्याय तक्रारीची चौकशी करून ते निराकरण करणं ही सरकारची जबाबदारी बनत नाही का? सुरुवातीपासून नीटला विरोध करणारे तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन यांनी सर्व राज्य सरकारांना याच निमित्तानं आवाहन केलं आहे की ते म्हणतात की प्रत्येकाने नीटच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि हा आजार संपवण्यासाठी संघटित झालं पाहिजे. आता परीक्षेच्या विरोधात निदर्शने सुरू झाले आहेत. कानपूरमध्ये काल विद्यार्थ्यांनी निदर्शने केली. शुक्रवारी कानपूरमधील कागदेव कोचिंग मंडीमध्ये विद्यार्थ्यांनी निदर्शने केली. यावेळी सुमारे 24 लाख विद्यार्थी नीटमध्ये बसले होते. आता तुम्हाला या विषयावर काय वाटतं की नीटमध्ये खरंच घोटाळा झाला आहे का आणि याचा जबाबदार कोण आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Aadhunik Kesari आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.